महायुती सरकारचा महानिर्णय, कार्ले एकवीरा देवी मंदिराचा होणार आता कायापालट. अनेक वर्षांपासून भक्तांकडून केली जात होती मागणी. भारतीय पुरातत्व विभागाच्या नियमांमुळे काम रखडले होते. आता महायुती सरकारने यात मार्ग सुद्धा काढला आहे.
कार्ले येथील एकविरा मंदिर महाराष्ट्रातील जनतेचं श्रद्धास्थान आहे. या मंदिर परिसराचा विकास व्हावा अशी मागणी भक्तांकडून गेल्या अनेक वर्षांपासून करण्यात येत होती. मात्र भारतीय पुरातत्व विभागाच्या नियमांमुळे एकविरा मंदिराचं काम रखडलं होतं. मात्र महायुती सरकारनं यातून मार्ग काढलाय. मंदिराच्या भिंतीवरील सिमेंट आणि मेटॅलिक पेंटचा थर काढून त्याला मूळ स्वरूपात आणलं जाईल आणि नगारखानाच्या संपूर्ण जीर्णोद्धार केला जाईल. दगडी पायऱ्या आणि संरक्षक भिंतीची दुरुस्ती केली जाणार आहे. यासाठी कंत्राटदार नियुक्तीची प्रक्रिया एम एस आर डी सीनं सुरू केली आहे. भक्तांसाठी सुविधांची निर्मिती आणि परिसरातील सुशोभीकरणाच्या कामाचा यात समावेश आहे.
Jagar Maharashtra न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट.